पिंपरी चिंचवडच्या पाठोपाठ पुण्यातही शरद पवार आणि अजित पवार एकत्र निवडणुका लढणार, रोहित पवार यांची घोषणा. पवार एकत्र आले त्यापेक्षा कार्यकर्ते एकत्र आले असं म्हणा, रोहित पवार यांची प्रतिक्रिया. मुंबई महानगरपालिकेसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची आज दुसरी यादी येणार. दुसऱ्या यादीमध्ये बत्तीस उमेदवार, सना मलिकांची माहिती. मुंबईमध्ये शरद पवार यांना भाजपचा धक्का, राखी जाधव यांचा भाजपमध्ये प्रवेश, भाजपाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता. सत्ताधाऱ्यांकडे मोदी आणि ईव्हीएम असल्यामुळं आज मेळा मेळाव्यामध्ये राज ठाकरेंचा निशाणा कुणाला, किती जागा मिळाल्या यामध्ये नाराज होऊ नका, Marathi माणसापुढे स्वार्थ क्षुल्लक, राज ठाकरेंचं आवाहन. उमेदवारी निश्चित होताच उमेदवारांकडून शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल. भाजपच्या तेजिंदर तिवान आणि गणेश बिडकर यांनी भरला अर्ज, तर अस्लम शेख यांच्या मुलानेही भरला अर्ज. नाशिकमध्ये विलास शिंदेंची बाईक रॅली. मुंबईमध्ये युतीच्या घोषणेपूर्वी भाजपकडून पहिली यादी जाहीर. सहासष्ट जणांच्या यादीमध्ये रवी राजा, नवनाथ बन, तेजिंदर सिंह तिवाना, तेजस्वी घोसाळकर आणि नील सोमय्या यांना संधी. ठाकरेंच्या शिवसेनेकडून एकशे दोन उमेदवारांना एबी फॉर्म. आमदार सुनील प्रभूंचा मुलगा अंकित प्रभू, सुप्रदा फातर्फेकर, सभा हारून खान, जिशान चंगेज मुलतानी ठाकरे गटाचे उमेदवार. मतदान करायचं नव्हतं तर पैसे का घेतले? भाजपच्या नगरसेविकेचं भर रस्त्यावरती मतदाराशी भांडण. व्याजाच्या पैशांच्या संदर्भात वाद असल्याची भाजपा नगरसेविका प्रणिता कुलकर्णी यांच्याकडून सारवासारव. बलात्काराचा आरोप असलेल्या भाजपा आमदार कुलदीप सेंगरला सुप्रीम कोर्टाचा झटका. हायकोर्टानं दिलेल्या जामिनाला स्थगिती. जामीन मिळाल्यामुळे देशभर व्यक्त होत होता संताप. फरार आरोपी मंत्री पुत्र विकास गोगावलेवर एमपीडीए कायदा लावण्याची मागणी. राज्याचे फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले याला धोकादायक व्यक्ती घोषित करा, सर्वपक्षीय मागणी.